इथं जर बघतोय तू तर आपल्याला काय करायचं होतं, पाणी जे पडतंय ती बुडापाशी पडलं नाही पाहिजे.
हम्म.
हिथं सारखंच पाणी पडून काय होणार आहे, दलदल इथं तयार होणार आहे.
हा.
दलदल म्हणजे कचकच तयार होणार, ही सारखंच ओलावा धरून इथं बुरशी पकडणार आहे.
बरोबर आहे.
बुरशी पकडली कालांतरानं ह्या बुरशीचा अटॅक झाडावरती होऊन जे मर रोग म्हणतो आपण डाळिंबात तो लवकर येणार आहे. म्हणून हिथं जर पाणी पडलं, आता हिथं पाणी कमी आहे का जास्त आहे हिथल्यापेक्षा? कमी आहे ना, पण ओल आहे जगण्यापुरती.
कमी आहे. हं. हो आहे. हं.
हिथं जास्त पाणी पडून काय होणार आहे, हिथं बुरशी तयार होणार आहे सारखं. म्हणून आपल्याला हिथं ड्रिपर असला की हिथपर्यंत ओल कमी येणार आहे, जास्त येणार नाही. म्हणून बुडापाशी ड्रिपर नसावा हे सर्वात महत्वाचं कारण आहे. म्हणून ह्याला आता काय करणार माहिती आहे का, ही ड्रिपर इथं उगी आहे, इथं बंदचं बटन टाकणे, रबर असतं आणि ड्रिपर इथं घेणे प्रत्येक.
हां, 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 हां. हम्म, हम्म.
आता चालूला काहीच वाटत नाही, पण दोन तीन वर्षानं झाडं बुरशी लागून म्हणजे बुरशीनं मराया चालू होतात.
हम्म.
आणि एकदा मररोग प्लॉटवरती आली की प्लॉट हळूहळू जातो. जे तुम्ही सांगोल्याकडे ऐकलंय, पुण्याकडे ऐकलंय, मरीत चाललं, तेल्यात चाललं, म्हणून ही नियोजन आहे खरं त्याचं. तर अशा पद्धतीनं दोन चार दिवस आठ दिवस राहू दे, तुझी कामं झाली की ही ड्रिपर इथं बंदचं लबर टाकून इथं घेणे आणि ड्रीप बांधून घेणे, कुत्री पुढे मागे सरकवतेत, ड्रिपर हिथनं हल्लं नाही पाहिजे.
हम्म. हम्म. हां. कुत्रे मग सरकत नाही.
अशा पद्धतीनं तयार करा नियोजन.
हम्म, बरोबर आहे.
हे सर्वात महत्वाचं सायंटिफिक कारण आहे बघा. नाहीतर काय होतं, पाणी पडायला लागले की काय होतं, ह्याचं द्राक्षासारखं नाही.
सायंटिफिक. आपण काय केलंय, जिथं पाणी पडावं म्हणून तिथं ड्रीप लावतो नाही केलंय. हम्म.
मी तरी म्हणलो होतो झाडाच्या पुढे आणि झाडाच्या मागे एक एक फूट. आता त्यांना मुंड्यांना बी तसं सांगितलं, सगळ्यांना मी तसंच बऱ्यापैकी सांगतोय.